करायचं
ठाकरे भेटणार यांना तुम्ही काही
असं मी सांगत नाही. मी साहेबांनी जर बोलले, कोण असेल तर बोलतील नक्की, पण हे काय तेवढे कॉन्फिडंट लोक नाही ते.
ठीक आहे, चला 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 चला, मागे चला, मागे चला, प्लीज प्लीज मागे चला, प्लीज मागे चला.
आता बघू, आता ते मध्ये गेले, उद्धव साहेबांना बोलतात, काय बोलतात बघू.
ते ज्या पद्धतीने बोलले, तुम्हाला कोणी पाठवलंय वगैरे, कसं काय त्याच्यावर?
मी काय सांगितलं, सत्ताधारी आणि विरोधी यांचं कामच इकडून तिकडे आणि तिकडून इकडं. आम्ही समाजासाठी भांडतोय, आमचं आम्हाला माहिती आहे. काय आम्ही काय आमदारकीसाठी, खासदारकीसाठी आम्ही भांडून नाही राहिलो. मराठा समाजाला या ठिकाणी ओबीसीना आरक्षण भेटावं म्हणून आम्ही भांडतोय.
आता जर आता ते आतमध्ये गेलेले आहेत, नाही भेटले अजूनही, जरी त्यांनी भेट नाकारली तर पुढे काय?
मग इथेच बसणार आम्ही, काय इथेच बसणार.
परवानगी देण्यात आलेली नाही तुम्हाला.
हे निवेदन आणलेलं आहे आम्ही उद्धव साहेबांना देण्यासाठी बरं का. उद्धव साहेबांनी जर निवेदन नाही घेतलं तर आम्ही ह्याच ठिकाणी बसू. पोलीसवाल्यांनी अटक करावं, नाही तर काय करायचं करा, आम्ही हटणार नाही इथून.
आदित्य ठाकरे आताच बाहेर गेलेले आहेत, ते देखील तुम्हाला भेटलेले नाही.
काय नाही, आम्ही उद्धव साहेबांना भेटणार आहे ना, पक्षप्रमुखांना आम्ही या ठिकाणी भेटणार आहोत. आणि पक्षप्रमुखांनी त्यांच्या या ठिकाणी काय भूमिका आहे त्यांची, अजून पुन्हा सांगतो मी, काय मराठा समाजाला त्यांचा हक्काचं ओबीसीतलं आरक्षण भेटावं म्हणून आमची मागणी आहे.
इथे इकडे केरे पाटील साहेब, इथे.
अरे कुठे वन?
थांब ना. रमेश केरे पाटील आपल्या सोबत आहेत, आपण बातचीत करणार आहोत. मातोश्री बाहेर जे आहे ते आंदोलन सुरू आहे, तुमचं काय प्रतिक्रिया केरे पाटील साहेब? मातोश्री बाहेर आंदोलन सुरू आहे, काय प्रतिक्रिया? Hello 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 hello.
आम्हाला असं करायची गरजच पडत नाही, कारण मराठा समाज हा वेगवेगळ्या संघटना आरक्षणाची मागणी करतात आणि मराठा समाजाची संघटना किंवा समाजाचे जे प्रतिनिधी गेले असतील उद्धव ठाकरेला भेटायला, तर उद्धव ठाकरेंचं पहिलं काम होतं की त्या समाजाच्या कुठल्या कोणत्या पक्षाच्या आहे, कोणत्या घटकाच्या आहे हे न विचार करता उद्धव ठाकरेंनी तात्काळ त्यांना भेटायला पाहिजे होतं. ते का भेटले नाही याचं कारण स्पष्ट आणि स्वयंस्पष्ट आहे. उद्धव ठाकरे हे मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी आहेत.